सर, मला I A S बनायचंय.
ग्रेट.
मला ते तुमच्या पाच व्हॅल्यू खूप आवडल्या सर. मी त्यांच्या वाईज चालली ना सर, त्याच्यामुळे मला खूप फायदा झाला सर. जसे तुम्ही आम्हाला समजवायचे ना सर, तसं आम्हाला खूप उत्सुकता आली सर, की आता जर तुम्ही कोणत्या एखाद्या मुलाला विचारलं, आम्हाला पण वाटायचं सर की आता सर मला पण विचारणार आहे, आपण पण रेडी राहू, स्टडी करू. त्याच्यामुळे मला पण खूप उत्सुकता आली. असं नाही सर तुम्ही की विचारत नाही, आम्हाला तुम्ही रोज विचारतात, आम्हाला खूप मजा येते सर. आम्हाला पुरी अंडरस्टँडिंग आम्हाला शिकवतात, असं म्हणजे सगळं आम्हाला शिकवतात. तसं ऑफलाईन मध्ये काही अडचण आल्यावर एकदा सांगता, दोनदा सांगता, पण सर तुमचं तसं नाही, किती पण दा विचारून घ्या, दहा दहा पन्नासदा, पण तुम्ही एकदम प्रॉपरली सांगता, स्टेप बाय स्टेप सांगता. तुमच्या तुम्ही एकदम स्टेप बाय स्टेप पण शॉर्टकट ट्रिक पण एकदम ते शॉर्टकट ट्रिक आणि स्टेप बाय स्टेपने दोघं मेथड आम्हाला खूप चांगल्या समजतात सर.
हो सर, माझं जेव्हा ट्वेल्थ झालं का मला एनडीए ची एक्झाम द्यायची आहे आणि एनडीए मध्ये मला नेव्ही सिलेक्ट करायची सर, इंडियन नेव्ही.
ग्रेट. माझ्याकडून तुला खूप शुभेच्छा आणि शंभर टक्के आता ह्या सैनिक स्कूल सारख्या माध्यमातून पुढे एनडीलाच जाण्याचं तयारी ते सैनिक स्कूल करून घेत असतात. जसं की आपल्या एक विद्यार्थी ऑलरेडी आता एनडीए मध्ये तो पास झाला, जो सैनिक स्कूल साताराला गेला होता, आपल्या माध्यमातून पुढे साताऱ्यासाठी सिलेक्शन झालं होतं, तो आता एनडीए पास झाला.
हो सर, मला खूप फायदा झाला. जे टीचर मला विचारायचे ना शाळेमध्ये, मी त्याचे लगेच आन्सर द्यायचो सर.
हा.
तुम्ही जे शिकवायचे ना ते सर्व होतं सर टेक्स्टबुक, आणि सर मी लगेच आन्सर द्यायचो, बाकीचे द्यायच्या पहिलेच.
बर.
तुम्ही जे शिकवता ना, ते मला सगळ्यात जास्त समजतं सर.
हा.
तुम्ही जे बी शिकवलं ना, तुम्ही जो बी फॉर्म्युला सांगितला ना सर, तो तो मी लक्षात करून ठेवला, तो मी नोट करून सर.
हा.
तुम्ही जसं सांगितलं ना सर, मी तसंच वागलोय.
हा. Welcome, स्वागत आहे सर्वांचं आजच्या ह्या पॅरेंट्स अनुभव मीटिंग मध्ये. आजच्या मीटिंग मध्ये मोठा भाऊ आहेर नाशिक जिल्ह्यामधून सटाणा तालुक्यामधून लखमापूर गावामधून जे शेती व्यवसायामध्ये आहेत त्यांचे दोन विद्यार्थी साई आहेर आणि सरोज आहेर हे गेले एक पाच सहा महिने मला वाटतंय की ऑनलाईन माध्यमातून इथं जॉईन झाले आणि आज त्यांचे सर्व एक्झाम मुलांच्या पाठीमागच्या एक काही दिवसांमध्ये कंप्लीट झालेले आहेत. तर त्यांचा हा म्हणजे जॉईन ते कसे झाले आणि त्याच्यामधून ऑनलाईन लाईव्ह क्लास करत असताना त्यांना काय अनुभव आला, त्याचा काय त्यांना फायदा झाला का, त्याच्याबद्दल आपण थोडंसं त्यांना विचारूया. तर आपलं पहिल्यांदा स्वागत आहे सर, नमस्कार.
नमस्कार सर, माझं नाव मोठा विठ्ठल आहे.
हा. हा.
मी नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुका, त्याला सटाणा पण म्हणतात, तिथून पंचवीस पंधरा किलोमीटर अंतरावर लखमापूर गाव आहे सर. आणि तिथून मी आपल्या क्लासला फेसबुकच्या माध्यमातून जॉईन झालो सर.
अच्छा.
मी आधी फे फेसबुकवरती आपली ॲडव्हर्टाईज पाहिली की आपण सांगितलं की वेबिनारला जॉईन व्हा पालकांनी.
तर मग मी फक्त अनुभव म्हणून वेबिनारला बुवा जॉईन झालो.
हम्म.
वेबिनारला जॉईन झाल्यानंतर वाटलं, मला उत्सुकता वाटली की आपल्या मुलांना पण लाईव्ह लाईव्ह क्लास लावला तर बरं होईल.
हम्म. हम्म.
आणि माझी इच्छा होती बुवा काहीतरी नवीन क्लास लावावे आणि मुलांना पण ते समजलं पाहिजे बुवा असं. मग मी ते लाईव्ह क्लासमध्ये मग आपल्याला फोन केला आणि आपण ते लाईव्ह क्लासमध्ये मुलांना जॉईन करून घेतलं.
हा. अच्छा.
त्याच्या त्या लाईव्ह क्लासमध्ये मुलांना साई आधी जॉईन झाला सर. ते दहा दिवसामध्ये आम्हाला पण वाटत नव्हतं की मुलगा आपला क्लास करेल की काय, कारण सुरुवातीला थोडासा बसत नव्हता, अभ्यास करत नव्हता जास्त वेळ.
हा. हो.
पण दहा दिवसामध्ये आपण आपल्याकडनं असं काही समजलं त्याला की त्याला अशी गोडी निर्माण झाली सर दिवसात.
हा. हम्म.
आणि आपल्या वेबिनारमध्ये आम्हाला एक मला एक वैयक्तिक असं म्हणावं असं वाटतं की आपण जे दहा दिवसाचाच टाइम दिला, पण आपण असं दिलं नाही आम्हाला की दहा दिवस झाले, पंधरा दिवस क्लास चालू होता सर.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मी म्हटलं की आपण क्लास मुलांची मुलाची इच्छा झाली की आपल्याला क्लास लावायचा आहे आणि मुलाने पण ते ऍक्सेप्ट केलं की मला पण हा क्लास सरांचा, कस्तुरे सरांचा क्लास लावून द्या.
हम्म.
मग त्याच्यानंतर दहा दहा दिवस सर मुलाने क्लास केला.
अच्छा.
त्याच्यानंतर मुलगी पण म्हणायला लागली की मला पण क्लास लावून द्या सर, कारण ते आपले लेक्चर रोज ऐकत होती बसून आणि आपल्या लेक्चरमुळे माझ्या मुलांचा खूप फायदा झाला सर, की ते अभ्यास करायला लागले, त्यांना वेळेचं महत्व कळलं.
हा. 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 अच्छा.
आणि जे तुम्ही प्रत्येक वेळेला सांगत होते की बुवा तुम्ही मी जे सांगतो ते तुम्ही करा, ह्या गोष्टी जास्त फोकस केला सर.
हम्म.
आणि आपण जे आम्हाला प्रत्येक वेळेस आठ दिवस, दहा दिवस किंवा एक महिन्यात परत परत फोन करायचे मुलांचा अभ्यास कसा आहे, त्याच्यामुळे आम्हाला उत्सुकता झाली की आपण पण मुलांकडे खूप लक्ष दिलं पाहिजे.
हा.
कारण सर जे सर आपली ओळख फेसबुकच्या माध्यमातून ओळख झाली सर, आणि आणि सरांना इतकी काळजी की मुलांबद्दल की आपले मुलं करतील हे सरांना कॉन्फिडन्स आला, मग आपण का मागे राहायचं, म्हणून मग आम्ही ते क्लासेस जॉईन पण केले आणि मार्गदर्शन एकदम योग्य आम्हाला ट्रॅक मिळाला सर.
हा. बरोबर.
कारण आम्ही शेती व्यवसाय करतो, शेती व्यवसायात एवढं नॉलेज नसतं, कारण खेड्यामध्ये एवढ्या बारीक गोष्टी कोणीच सांगू शकत नाही की ज्या गोष्टी मला तुमच्या शिकायला मिळाल्या कदाचित आजपर्यंत मला कोणीच सांगितलं नाही.
हा. हा. हम्म.
स्पर्धा परीक्षेचं महत्व मुलांना कसं केलं पाहिजे ह्या गोष्टीचं खूप महत्व तुमच्याकडून ते पटून जा मिळालं आणि त्या गोष्टीचा आम्ही त्या मुलांमध्ये आम्ही फक्त एक प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नात तुमचा खूप मोठा सहभाग आहे की त्या प्रत्येक गोष्टी आम्हाला पण समजून सांगितल्या, मुलांना पण समजून सांगितल्या आणि क्लासेससाठी त्यांनी न वेळ घालवता तुमच्या क्लासला वेळ दिला म्हणजे दिला, कुठे गावाला गेले तरी क्लाससाठी वेळेवरच आले.
हम्म. बरोबर आहे.
तुम्ही प्रत्येक वेळेस चौकशी केली मुलांची की बुवा मुलगा आज जर आला नाही, दहा मिनिटं लेट झाला, का लेट झाला, दुसऱ्या दिवशी विचारलं. ते आम्हाला सर खूप असं वाटलंच नाही सर की तुम्ही फॅमिली मेंबर आहात आणि रोज सायंकाळी येता आमच्याकडे.
हा हा
आणि त्याच्यामुळे एकदम म्हणजे मुलांचं पण शाळेत असं वाटत नाही एक महिनाभर मुलं गेले नाही तरी अभ्यास राहिला बुवा, पेपरला कमी मार्क्स, असं काहीच नाही सर, एकदम रेग्युलर.
हा हा हा. हम्म. हो, राईट. तुम्ही जॉईन झाल्यापासून मुलांनी अ, दोन्ही मुलं तुमची अ, एकदम चांगल्या प्रकारे इथं उपस्थित होते, हळूहळू यायला लागले, अ, नंतर त्यांना गोडे झाले आणि मार्कांमध्ये पण आता झालेल्या एक्झाम मध्ये पण मी शॉक झालो की ए- एवढे मुलांनी मार्क्स कव्हर केले. मी दोन वेळा चेक करायला लावले तुम्हाला, कारण तेवढे मार्क्स मुलं कव्हर करतात ही अ, फार वेगळी गोष्ट आहे की कारण तुम्हाला तर कमी वेळ तसा मिळाला होता ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून चार पाच महिने तुम्ही होता आणि दोन्ही मुलांनी त्या लेवल पर्यंत ते चांगल्या प्रकारे कमी वेळात तिथपर्यंत पोहोचले. त्याबद्दल माझ्याकडून अभिनंदन आहे आपलं, आपल्या दोन्ही मुलांचं, तुमचं, सर्वांचं. आणि शंभर टक्के येणाऱ्या एक्झाम मधून आता पुढे लागणाऱ्या निकालामधून अं, दोन्ही मुलांचं कुठं ना कुठं नाव त्या ये- यायची शक्यता खूप चांगली आहे. त्यामुळं अभिनंदन आहे माझ्याकडून. आणि आता येणारे जे अं, त- तर जेवढं तुम्ही जॉईन केलं ज्यावेळेसपासून, तर हे ऑनलाईन होतं सगळं, तर ऑनलाईनचं तुम्हाला असं काय वाटलं का नाही काही ऑनलाईन आहे आणि मग ते मुलं कशी तयारी करतील, ऑफलाईन मध्ये जरा बरं वाटतं, समोर शिक्षक असतात, तसं तुम्ही सगळं सांगितलं आता मग अशी सगळ्या ह्या गोष्टीमध्ये, पण तसं काय वाटलं तुम्हाला ऑनलाईन आहे? आणि किंवा बऱ्याचशा पॅरेंट्स असतात की अं, आम्ही दहा दिवसासाठी जॉईन करून घेतो अगोदर, त्यांना माहित नसतं ऑनलाईन कसं असतं काय नसतं, <clears throat> त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगू शकता की ऑनलाईन आणि ह्या गोष्टीबद्दल?
सर मी पहिली गोष्ट आम्ही शेती करतो. दुसरी गोष्ट मी इथून पंचवीस किलोमीटर ऑफलाईन क्लाससाठी मुलांना पाठवणं मला शक्य नव्हतं सर, कारण त्यांचा एक तास प्रवासात जाईल, परत येऊन दीड तास प्रवासात जाईल, मग तिथं किती वेळ शिक्षकांसाठी, एका तासामध्ये होणार नाही.
हा हा. हम्म. हम्म हम्म.
पण मला ऑनलाईन क्लासचा असा फायदा झाला की जे तुम्ही शिकवलं मुलांना ते आम्हाला कमीत कमी ठीक आहे, आम्ही रोज जरी बसत नव्हतो पण आम्हाला समजत होतं की तुम्ही काही विचारता का, ते मुलं उत्तर देता का. म्हणजे आम्हाला पण आत्मविश्वास आला की मुलांमध्ये आहे करण्याची इच्छा, की जे सर सांगतात ते मुलांना समजतंय. त्याच्यामुळे मग आम्हाला थोडेसे होप्स वाढले. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न सर, आपल्या ऑनलाईन क्लासमुळे सर आम्हाला वाटलंच नाही सर आम्ही कधी ऑनलाईन होतो असं, आम्ही ऑफलाईनच होतो आणि असंच मार्गदर्शन मिळालं.
हा. राईट.
त्यामुळे आमच्या मुलांची शंभर टक्के प्रगती झाली सर, असं नाही म्हणू शकत.
नाही नाही, खरं आहे सर, चांगले केले मुलांनी आणि त्याच्याबद्दल मलाच वी- अं, नाही का मी दोन वेळाचे पेपर चेक करावले केले, ख- ख- मुलं करणारे आहेत तुमचे, दोन्ही मुलांनी चांगले केलेले.
सर, आपण जे प्रॅक्टिस सेट दिले, जे क्वेश्चन पेपर दिले सर, आम्ही ते परिपूर्ण प्रत्येकाकडनं सोडून घेतले स्वतःहून.
हा हा.
त्याच्यामुळे आम्हाला त्याचा खूप बेनिफिट मिळाला. त्यांचा आत्मविश्वास वाढला सर. परीक्षेला जाताना असं थोडं दडपण नाही आलं सर. त्याच्यामुळे प्रॅक्टिस सेट सोडवण्याचा खूप.
हम्म. अं, जो आपला पॅरेंटिंग ग्रुप आहे त्याच्यामध्ये चर्चा असतात किंवा फॉर्म भरताना पण तुम्हाला म्हणजे माहित असतं की फॉर्म भरताना काही अडचणी येतात अं, किंवा त्यावेळेस पण आपला संपर्क असतो किंवा फॉर्म अगोदर आल्यानंतर मिटिंग वगैरे असतात आपल्या की फॉर्म कसा भरायचा आहे काय, किंवा त्या त्यावेळेस जो त्यासाठी जो पॅरेंटिंग आपला ग्रुप आहे तो स्पेशल पॅरेंटसाठीच असतो अशा अं, सगळ्या फॉर्म वगैरे ह्यासाठी, आणि तुमचा नंबर पण तो सेव्ह राहतो आपल्याकडे, कधी काय अडचण तर पालक कॉल करू शकतात. मग पॅरेंटिंग ग्रुपचा तुम्हाला काय फायदा वाटला का, की क्लास तर हे एक आलंच मुलांचं, पण त्या पॅरेंट्सला पण तिथं पॅरेंटिंग ग्रुपचा फायदा होतो का?
सर, पॅरेंटिंग ग्रुपचा असा फायदा झाला सर की मला आम्हाला विचारता आलं की नेमकं परीक्षेचा फॉर्म कसा भरायचा, कोणाकडनं अटेस्टेड करायचं. मी मुलीचा आर I am सीचा फॉर्म भरला होता सर. त्याच्यात खूप अडचणी आल्या की ज्या मी पॅरेंटिंग ग्रुपमधनं फोन करून किंवा विचारून ते सर्व माहिती मला मिळाली सर.
हा. हो.
नाही तर मी आर I am सीचा फॉर्मच भरू शकत नव्हतो, कारण त्या गोष्टीचा आपल्याला अनुभव नसल्यामुळे आणि कोणाला विचारणार.
बरोबर आहे.
मग ते तुमचं मिळालं की ते पॅरेंटिंग ग्रुपमुळे प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्ट मिळाली सर, जी जी मला समजत नव्हती आली.
बरोबर आहे. हम्म. नाही, बरोबर आहे.
आणि ते तुम्ही एकदम असं वाटलं नाही सर की तुम्ही शिक्षक आहात, एक मित्रासारखे आम्हाला पालकांना पण गाईड केलं आणि मुलांना पण गाईड केलं सर.
हा. आर I M C सारखी तुम्ही आता परीक्षा दिलेली आहे, त्याच्यावर तुम्ही सैनिक स्कूल, आता दोन्ही मुलांनी सैनिक स्कूल दिलेलं आहे, अं, चांगले शंभर टक्के त्यांनी मार्क, तो कितीपर्यंत मार्क म्हणजे कव्हर होतात मुलीचे आणि मुलाचे साधारण?
सैनिकीचे सर मुलीचे दोनशे सत्तर पर्यंत कव्हर होता आणि तीनशे अडुसष्ट पर्यंत कव्हर होता सर.
हम्म. हम्म. हे चांगल्या प्रकारे. हम्म.
परत चेक केले की कारण कन्फर्मेशन त्याच्यामुळे ते असं.
हम्म. बरोबर आहे.
आणि तुम्ही जेव्हा ते चेक करत होते तेव्हा आम्ही त्यांची आई त्याजवळच बसलेली होती, कारण प्रत्येक प्रश्न तुम्ही जे ते येतं का नाही, म्हणजे त्याने टीक केलेली ते कन्फर्मेशन झालं sir.
हम्म. हा. हा. Right right right. Sir, तुम्ही याच्या अगोदर पण गेल्या वर्षी अ, काही म्हणजे तयारी केली होती नवोदय विद्यालयाची, पण त्यावेळेस काही असं तयारीसाठी काही ला- म्हणजे मार्गदर्शन किंवा क्लासेस असं कुठे जॉईन नव्हते का केले?
सर कुठे जॉईन केलेले नव्हते, आम्हाला पुस्तकांचाच अनुभव नव्हता सर. आम्ही फक्त मग थोडा एक आठ दहा दिवसासाठी थोडंसं मार्गदर्शन मिळालं होतं, पण तेवढ्यात ते होऊ शकत नव्हतं.
हा, अच्छा अच्छा. हम्म. होऊ शकत नाही.
की जे मॅथ मुलीचा, तर मुलीला नवोदयला ब्याण्णव पॉईंट मार्क्स होते सर, पण मॅथ मॅथमध्ये पाच पॉईंट राहिलेले होते सर.
हा हा. चांगलं. बरोबर आहे.
आणि
त्यावेळेस फक्त मग गायडन्स जर असलं तर गेल्याच वर्षी मुलीला शंभर टक्के, म्हणजे जे मुलींना आता केलेलं आहे, मी सांगू शकतो की गेल्या वर्षी तिचं शंभर टक्के त्याने केलंच असतं, फक्त तिला ते अं, तिथं दहा दिवसामध्ये म्हणजे काहीच तयारी होत नाही मुलांची, तेवढ्या वेळ तिने केलं असतं गेल्या वर्षी, असं मला पण वाटतं तिने आता जे केले ते पाहून.
हो सर, ते त्याचंच आणि तुमचं मार्गदर्शन योग्य वेळेला मिळालं सर आम्हाला, ते त्याच्यामुळे मुलांची थोडीशी प्रगती होऊ शकली सर.
अं, हा सर, बाकी आपण मुलांना विचारूया. अं, साई आहे, साई, तर तुला काय ह्या क्लासचा किंवा ऑनलाईन ह्याचा काय अं, फायदा झाला का कशामध्ये?
हो सर, मला खूप फायदा झाला. जे टीचर मला विचारायचे ना शाळेमध्ये, मी त्याचे लगेच आन्सर द्यायचो सर.
हा.
तुम्ही जे शिकवायचे ना ते सर्व होतं सर टेक्स्टबुक आणि सर मी लगेच आन्सर द्यायचे, बाकीचे द्यायच्या पहिलेच.
बर. हा सर. बर बर. नाही आहे मुलगा करणाराच मुलगा आहे अगोदरपासून.
आणि सर
हा.
तुम्ही जे शिकवता ते मला सगळ्यात जास्त समजतं सर.
हा.
तुम्ही जे बी शिकवलं ना, तुम्ही जो बी फॉर्म्युला सांगितला ना सर, तो तो मी लक्षात करून ठेवला, तो मी नोट करून सर.
हा.
तुम्ही जसं सांगितलं ना सर, मी तसंच वागलोय.
हा. अरे वा, नाही ग्रेट, त्याच्यामुळे तिथपर्यंत.
आणि मला सर तुमच्या
हा.
सर ती आपलं लेक्चर तर ना सर, तुम्ही रोज त्या टॉपिक वरती मला टेस्ट सोडवायला द्यायची.
हा.
ती टेस्ट सोडवल्यानंतर घरचे चेक करून घ्यायचे. तो माझ्या मनावरती होता. जो टॉपिक सोडवलेला होता ना सर, त्याची त्या सेकंदाला रिव्हिजन होत जायची सर.
हम्म. हा, राईट. हे सगळं केल्यामुळेच तर अ, तो तिथपर्यंत पोहोचलेला आहे. ऑल इंडिया सैनिक स्कूल इयत्ता नववी साठी चारशे मार्कापैकी तिथे तीनशे अडुसष्ट सारख्या स्कोअर पर्यंत पोहोचणं आज खूप चांगली गोष्ट आहे. अ, अभिनंदन आहे तुझं. आणि साई, तुला असं काय वाटतं की भविष्यामध्ये तुला काय अ, म्हणजे कशासाठी तुझं टार्गेट आहे, काय बनायचं, असं ठरवलंय का तू, काय कुठे जायचं टार्गेट तुझं?
हो सर, माझं जेव्हा ट्वेल्थ झालं का मला एनडीए ची एक्झाम द्यायची आहे आणि एनडीए मध्ये मला नेव्ही सिलेक्ट करायची सर, इंडियन नेव्ही.
ग्रेट. माझ्याकडून तुला खूप शुभेच्छा. आणि शंभर टक्के आता ह्या सैनिक स्कूल सारख्या माध्यमातून पुढे एनडीलाच जाण्याचं तयारी ते सैनिक स्कूल करून घेत असतात. जसं की आपल्या एक विद्यार्थी ऑलरेडी आता एनडीए मध्ये तो पास झाला, जो सैनिक स्कूल साताराला गेला होता, आपल्या माध्यमातून पुढे साताऱ्यासाठी सिलेक्शन झालं होतं, तो आता एनडीए पास झाला. अं, आणि अं, शंभर टक्के तू बरोबरच त्या ट्रॅकने तिथपर्यंत चाललेला आहे असं मला वाटतं. आणि शंभर टक्के तू अजून बारावी पर्यंत पालक हा आपला जो पॅरेंट ग्रुप आहे तो अं, आपण कनेक्ट मध्ये राहणारच आहोत. काही अडचण आली की तर भविष्यामध्ये ते चर्चा आपली होईलच. अं, सरोजाला विचारू आपण. सरोज, तुला काय पा- ह्या लाईव्ह क्लासमध्ये तू होती बरेच दिवस, मग आता त्याच्यामध्ये तुला काय वाटलं, तुला यात काय फायदा झाला सरोज?
मला ते तुमच्या पाच व्हॅल्यू खूप आवडल्या सर. मी त्यांच्या व्हॉइस चालली ना सर, त्याच्यामुळे मला खूप फायदा झाला सर. जसे तुम्ही आम्हाला समजवायचे ना सर, तसं आम्हाला खूप उत्सुकता आली सर की आता जर तुम्ही कोणता एखाद्या मुलाला विचारलं, आम्हाला पण वाटायचं सर की आता सर मला पण विचारणार आहे, आपण पण रेडी राहू, स्टडी करू.
त्याच्यामुळे मला पण खूप उत्सुकता आली. असं नाही सर तुम्ही की विचारत नाही, आम्हाला तुम्ही रोज विचारतात, आम्हाला खूप मजा येते सर, आम्हाला पुरी अंडरस्टँडिंग आम्हाला शिकवतात, असं म्हणजे सगळं आम्हाला शिकवतात. तसं ऑफलाईन मध्ये काही अडचण आल्यावर एकदा सांगता, दोनदा सांगता, पण सर तुमचं तसं नाही, किती पण दा विचारून घ्या, दहा दहा पन्नासदा, पण तुम्ही एकदम प्रॉपरली सांगता, स्टेप बाय स्टेप सांगता. तुमच्या तुम्ही एकदम स्टेप बाय स्टेप पण शॉर्टकट ट्रिक पण एकदम ते शॉर्टकट ट्रिक आणि स्टेप बाय स्टेपने दोघं मेथड आम्हाला खूप चांगले समजतात सर.
Very good Saroj. आणि ते सगळं तुम्ही करत होता. ऍक्च्युली सरोज तिथं बोलत नव्हती लाईव्ह क्लासमध्ये, पण आज तिथं बोलते आणि तिचं तिचं पण म्हणणं असायचं की सर मला विचारत नाहीत. तुम्ही पण एकदा पालक मला सांगितलं की त्यानंतर मग तिला आपण विचारायचो अनम्यूट साठी एवढे मुलं असायचे, अनम्यूट टाकल्यानंतर मुलं अनम्यूट व्हायची. आणि ते बॅक बॅक हँडला तुमचं काम चालूच होतं चांगल्या प्रकारे, एकदम जे दिलेलं जे आज प्रत्येक गोष्ट तुम्ही फॉलो केली त्याच्यामुळे तुम्ही तिथपर्यंत आज सगळ्यांनाच आपण त्या पद्धतीने सगळ्यांनाच ते मिळत होतं, पण तुम्ही त्याच्यावर एकदम जास्त अजून ॲक्युरेट काम करत होता कंटिन्युअसली, जे झालं ते परत रिव्हिजन करणं, त्याच्यावर सोडवणं, आणि मला वाटतं त्याच्यामुळेच एवढ्या कमी वेळातपर्यंत तुम्ही इथं पोहोचू शकता या मार्कांपर्यंत. सरोज, मग तुझं काय तुझं आहे का असं पुढे काय टार्गेट कोणीकडे जाण्याचं, भविष्यामध्ये काय असं बनण्याचं काय ठरवलंय का आतापर्यंत काय?
सर मला I A S बनायचंय.
ग्रेट. शंभर टक्के या परीक्षामधून किंवा अशा काही गोष्टी तुम्ही जे आता करत आहात, शंभर टक्के तुम्हाला भविष्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस एक्झाम देणार आहात एमपीएससी, युपीएससी सारख्या परीक्षा ज्याच्यामध्ये I S आहे, तर त्याच्यामध्ये हा काही जो तुम्ही आता हे केलेला आहे अभ्यास, स्ट्रगल, तो तुम्हाला तिथं शंभर टक्के उपयोगी पडेल. आणि माझ्याकडून तुम्हाला खूप शुभेच्छा दोघांना आहे पुढच्या ह्या सगळ्या टार्गेटसाठी तुम्ही आणि पुढे येणाऱ्या एक्झाम थ्रू तुमचं जे सिलेक्शन आहे त्यासाठी माझ्याकडून खूप शुभेच्छा
Thank you sir.
दोन्ही मुलांचे तुमचे. आणि माझ्याकडून पुन्हा एकदा अभिनंदन आहे, कारण एवढं तुम्ही ॲक्युरेसीने केलेलं नाही. आज ग्रामीण भागामधून शेतकरी कुटुंबामधून तुम्ही असताना त्या मुलांना म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये होताच ना, त्याच्यामुळे त्या मुलांनी एवढं केलं. एक सवय पण मुलांना ऑलरेडी करण्याची आहे तुमच्या, त्याच्यामुळं हे कितपर्यंत तुम्ही पोहोचू शकला. माझ्याकडून तुमचं पुन्हा अभिनंदन आहे.
सर, मी क्लासबद्दल एवढंच सांगू शकेल की जे मला समजत नव्हतं, ज्या गोष्टी समजून सांगता येत नव्हत्या, त्या तुम्ही एकदम व्यवस्थित मुलांना समजून सांगितल्या की त्याचा सगळ्यात मोठा बेनिफिट मिळाला सर.
हा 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 हा
की काही गोष्टी सांगत नव्हतं, कारण मी शेतकरी आहे सर.
हम्म
शेती व्यवसायामध्ये बऱ्याच अडचणी येतात.
हम्म हम्म
पण त्या शेती व्यवसाय डिस्टर्ब होतं आणि एवढं थोडं डीपमध्ये नॉलेज नसल्यामुळे, म्हणजे जरी शिक शिकलेलो आहे पण मग एवढं डीपमध्ये नॉलेज नाही सांगू शकत.
हम्म हम्म
मग ते तुम्ही एकदम ते सुद्धा मांडून दिलं मुलांना आणि त्याचं ते त्यांनी एकदम ऍक्सेप्ट केलं सर.
हम्म
तुमच्या एकूण एक गोष्ट फॉलो केली त्यांनी सर.
हम्म.
जे तुम्ही सांगितलं ते असं म्हटलेच नाही की आम्हाला सरांनी काही सांगितलं नाही बुवा असं त्यांनी. आणि क्लास सर्व सांगायचे.
हम्म.
जर एका दिवशी लक्ष आम्ही विचारायचो त्यांना की मुलांनी आज सरांनी काय सांगितलं, काय नवीन काही, मग ती मुलं सर्व सायंकाळी जेवणाच्या वेळेला बरोबर सांगायची की आज सरांनी असं सांगितलं, असं करायचा, हे करायचं, हे टेस्ट सोडायची, मॅथचा हा चॅप्टर झाला, हे सर्व मुलं घरी सांगत सांगायचे सर क्लास झाल्यावरती.
हम्म हम्म. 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 नाही, ग्रेट सर, ग्रेट. त्याच्यामुळे तुम्ही इथून पोहोचलेल्या आहे. धन्यवाद सर, आपण एवढ्या ह्या गोष्टी मनापासून या ठिकाणी शेअर केलेल्या आहेत आणि आपल्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा माझ्याकडून. धन्यवाद.
Thank you sir.
Thank you sir.